या बातमीचे प्रायोजक V R Pawar sarees, Chati Galli, Solapur.
Solapur ते विजयपूर या महामार्गावरील वाहतूक कालपासून हत्तूर या ठिकाणी प्रचंड असं सीना नदीचं पाणी आल्यामुळं बंद होती. आपण बघतोय की ह्या ठिकाणचं जे बस स्टॉप आहे हा काल पूर्णपणे पाण्याखाली होता. मी ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी काल पंधरा ते वीस फूट एवढं पाणी होतं. आज पाणी प्रचंड प्रमाणावर ओसरू लागले आहे. तरी पण काही प्रिकॉशन म्हणून आणि काही सुरक्षेचे उपाय म्हणून अद्याप इथली वाहतूक सुरू केली नाही. काही ठिकाणी दोन ते तीन फूट रस्त्यावर पाणी आहे, त्यामुळे इथली वाहतूक अद्याप पोलिसांनी सुरू केलेली नाही. त्यामुळे प्रचंड मोठ्या अशा रांगा या हत्तूरच्या अलीकड आणि पलीकड थांबलेल्या दिसत आहेत. त्यामुळं हा वाहतुकीचा मार्ग पूर्णपणे Solapur ते विजयपूर कधी सुरू होईल याची उत्सुकता या वाहनधारकांना आणि इथल्या गावकऱ्यांना लागली आहे.
माझं नाव यतीश बाबासाहेब देशमुख, अं, गाव मंद्रुप, तालुका दक्षिण Solapur. सध्या राहण्यास Solapur मध्ये आहे आणि गावाकडे जनावरं वगैरे आहेत बरेच जणांचे, पण आज प्रत्यक्ष क्षणी मी पाहायला आलो होतो तर भरपूर परिस्थिती बेकार आहे आणि अजून पाणी म्हणजे भरपूर जणांचं सगळं ऊस वगैरे पाण्यातच आहे आणि नुकसान भरपूर मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि मदत कार्य थोडंसं कमी आहे इकडे.
ऊस पाण्यात आहे.
आत्ता मी काही लोकांची चर्चा ऐकलो, मदत कार्य कमी आहे. जनावरं आणखीन वस्ती वस्तीने जनावरं आहेत, लोकं अडकलेले आहेत, लोकांना जायचं आहे पण शासनाने अडवलेला आहे रस्ता, पाणी ओसरत आलेलं आहे. सध्याची परिस्थिती अशी आहे.
शासनाने काय केलं पाहिजे मदत म्हणून?
शासन शासनाने जनावरं हलवले पाहिजेत, योग्य ठिकाणी नेले पाहिजेत, त्यांचा चाराची
जनावरांचा चारा असेल किंवा इतर काय मदत?
पाण्याची व्यवस्था.
व्यवस्था, पाण्याची व्यवस्था केली पाहिजे.
लोकांना अन्नधान्य
लोकांना अन्नधान्य कमी पडत आहे.
हत्तूर परिसरात हत्तूर परिसरात गेल्या किती दिवसापासूनची परिस्थिती अशी पूर परिस्थिती?
मिळत नाही आहे. आता जवळजवळ नाही म्हटलं तर एक आठवडा होत आला, ही अशी परिस्थिती आहे इथे हत्तूर गावामध्ये सध्या. आणि लोकांना यायला जायला अजिबात रस्ता नाही आहे आणि जरी कुठे रस्ता असेल तर तिथं पोलीस प्रशासन अडवलेलं आहे आणि घरात भरपूर पाणी आहे सगळ्यांच्या वस्ती वाड्यांनी.
घरात पाणी आहे. घरात पाणी आहे लोकांच्या.
लाईट वगैरे आहे का? काली नाही?
लाईट नाही, लाईट बंदच आहे, लाईट बंदच आहे.
आपण पाहतोय वडकबाळजवळ सीना नदीच्या पुलावरून ही पहिली गाडी आलेली आहे इथं आणि हळूहळू रहदारी चालू होण्याची चिन्ह दिसत आहेत. हे पूर्ण या ठिकाणी वीस ते पंचवीस फूट पाणी होतं.
काल नाही, आज सकाळी चालतो इथून.
हां, इथं पाणी होतं का?
पाणी काय नाही होत, नाही नाही होतं.
काल
काय काल होतं, काल काल होतं पाणी तर पूर्ण पाणी होतं काल.
पूर्ण पूल पाण्याखाली होतं. आज हे झालंय, मग हळूहळू पूर्वपदावर येत आहे.
आज काय?
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.